दोन टक्के व्याज लावलं जाते.
हं, नळबाकीला.
हम्म.
हं, मग काय होतंय नळबाकीला?
आता मग जसं तुम्ही नियमानं व्याज लावताय दोन टक्के थकीत बाकीवर, मग तसं पाणी यायला पाहिजे ना नळाला.
हं, हं. मग येत असेल की पाणी?
पंधरा दिवसाला एकदा पाणी येते.
पंधरा वीस वीस दिवसाला, पंधरा दिवसाला.
पंधरा दिवसाला एकदा.
हां, पंधरा दिवस वीस दिवस असं पाणी येते.
पण आपल्या हं, पाणी स्वच्छ असतंय का?
पाणी प्यायचं तर नाही, प्यायच्या लायकीचं पाणी नाहीच इथं.
पाणी प्यायचं नाही ना.
हां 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 फक्त सांड.
अहो मला काय म्हणायचं माहिती आहे का, बारीक सारीक खेड्या गावामध्ये पाच रुपये टाकलं की वीस लिटरचं पा जार भरून पाणी येतं.
हं, हं. हो, ॲरो ॲरो ॲरोच म्हणतात त्याला, आरो ना.
हां हां मग इथं एवढं हे शहरी भाग असून इथं का पाणी, पिण्याच्या पाण्याची सोय तर नाहीच कसलीच.
हं, हं. हं, हं, हं.
मग इथं बी तसं व्हायला पाहिजे ना.
हं, नगरपंचायत आहे, व्हायला पाहिजे.
हां,
फक्त एक आहे प्लॅन ते आईच्या मंदिरामध्ये.
हं.
पाण्याची म्हणजे एवढी बेकार परिस्थिती आहे पिण्याच्या पाण्याला
हां,
हं.
दहा रुपये वीस रुपये देऊन जार घ्यावं लागते.
हं, हं. मग आता हे इथं जे तुम्ही म्हणताय विंधन विहीर घेतली, तुम्ही शोधली का कधी? म्हणजे तुम्ही माहिती अधिकार टाकलाय
हो माझ्या हो माझ्याकडं व्हिडिओ आहेत ना तिथं.
इथले?
हां, इथंच आहे की ते.
मग आता आम्ही ही शौचालय बघितलो, त्याला पाईपच नाही तर, म्हणजे पाईप आहेत फक्त ते आउटच कुठं सोडले तेच कळ का हं.
हम्म. मग ते हां, ते काहीच नाही, काम कामच झालं नाही ना त्याचं पूर्ण.
म्हणजे जसं काम झालं तसं इथं म्हणजे कधी वापरलंय का शौचालय?
काम झालं ना.
नाही नाही.
एकदा पण
वापरले. तुम्ही म्हणलात की किती किती निधी आला होता पूर्ण रेणापूर नगरपंचायतीला?
रेणापूर नगरपंचायतीला एक अब्ज बारा कोटी पंचावन्न लाख
पेपर
हम्म.
एवढा निधी आलेला आहे.
तसं काय पेपर आहेत का तुमच्याकडे?
आहेत की
नगरपंचायतच्या शिक्षक
हो, हे
ते एक कोट एक अब्ज बारा कोटी पंचावन्न लाख अठ्ठावन्न हजार
एक अब्ज बारा कोटी पंचावन्न लाख अठ्ठावन्न हजार
सातशे एकावन्न रुपये.
सत्तावन्न रुपये
हां
हा रेणापूर नगरपंचायतीचा किती वर्षाचा?
पाच वर्षाचा.
मागील पाच वर्षाचा हा निधीचा आकडा आहे. अब्जाला झिरो किती असते ते आता विचार करून बघा. हे सगळं असताना या रेणापूर नगरपंचायतीमध्ये स्वच्छता आहे का, पाणी आहे का, आणि मूलभूत सुविधा तर पुरवल्यात का, ह्या संदर्भामध्ये आपण बोलण्यासाठी आपण रेणा म्हणजे आपला जनमनतकचा जो विशेष कार्यक्रम आहे चर्चा तर होणारच, तीही फिक्स या कार्यक्रमामध्ये आहोत. माझ्यासोबत हे आर टी आय कार्यकर्ते आहेत का तुम्ही? म्हणजे आर टी आय वगैरे म्हणजे माहिती अधिकार टाकून सामान्य आहेत, कुठल्या पक्षाशी संलग्न नाहीत, पण माहिती अधिकार टाकून इथं होत असलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात हे सगळी उघडणा करतात.
हां
त्यांचे त्यांचे डॉक्युमेंट आहेत. हे रेणापूर नगरपंचायतीचे माहिती अधिकाराखाली मागवलेल्या माहिती आहेत. लोकांनी काय कामं केले, लोकांना काय कामं भेटतात, ह्या संदर्भामध्ये मी आज यांना भेटण्यासाठी आलो होतो. त्यांनीही मला संपर्क साधला होता आणि त्या संदर्भामध्ये आपण इथं काही कामं झालेत का, आपण या इकडं असं हे तुमच्या फाईल राहू द्या हातामध्ये, आपण बोलूयात. आता हे शौचालय जर आम्ही बघितलं, या शौचालयाची परिस्थिती सांगा आम्हाला, सध्याची परिस्थिती काय?
हम्म. सर, शौचालय तर सध्या बंदच आहे, म्हणजे जसं बांधलंय तसं बंदच आहे.
हम्म हम्म हम्म
जसं तिथं आता इथं एवढं मोठे बालाजी मंदिरला कार्यक्रम, सप्त्याचे कार्यक्रम, लग्न समारंभ होते तर, आणि महिलांचा जास्त महिला असतात, येते येतच असतात.
हम्म हम्म, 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 हम्म.
तर त्या नियमाने इथं ते ह्याला व्यवस्थित निगा राखायला पाहिजे होती, ती निगा राखली नाही ह्याने.
मग चालू झाल्यापासून हे सुरू झालंच का नाही म्हणजे काय?
ते चालूच झालं नाही ते, कारण पाणीच नाही ना तिथं.
हां.
ज्यावेळेस आम्ही पाण्यासाठी तिथं मागणी केली नगरपंचायतला, त्यावेळेस त्यांनी असं आपल्याला उत्तर दिलं की आम्ही इथं विंधन विहीर घेतल्या, म्हणजे बोर घेतला, असं त्यांचं म्हणणं आलं.
हम्म. इथं घेतले. हां,
पण इथं घोट्या इतका सुद्धा खड्डा खणलेला नाही त्यांनी, घोट्या इतका सुद्धा खड्डा खड्डा नाही नगरपंचायतनं.
नगरपंचायतने घेतली आहे तर विहीर, इंधन विहीर तर घेतली आहे, कागदोपत्री आहे.
हां, कागदोपत्री तर आहे विंधन विहीर, हां, पण ते आता ती कुणाच्या खिशात गेली काय माहिती.
हम्म, हम्म.
हां
आम्ही पलीकडून बघितलो, ह्या बाथरूमला दरवाजेच नाही तर
हां, नाही नाही, दरवाजे नाही, पार ते झोडपाडा येऊन पार हे झालेलं आहे ते.
दरवाजेच नाही तर वाटोळं झालंय.
हां.
आता आपण रेणापूरचा हा बालाजीनगरचा परिसर आहे, बरोबर का?
हम्म.
आम्ही इथं समोर एक ते बघितलं, वॉकिंग ट्रॅक बघितला.
हम्म.
त्या वॉकिंग ट्रॅकची काय परिस्थिती आहे, म्हणजे काय आहे तो वॉकिंग ट्रॅक, म्हणजे कशासाठी असतो?
आता हे सकाळी व्यायामासाठी वगैरे बांधलेलं आहे ते.
हम्म.
आता ते कमीत कमी मग ते त्याच्या बजेटची काय माहिती घेतली नाही मी, कमीत कमी पंचवीस ते तीस लाखाचं तरी असेल बुवा ते बजेट.
हम्म.
मग तिथं तुम्ही त्याची जर परिस्थिती बघितलो ना, सगळं डुकराने हागून घाण केलेलं आहे ते.
ते वॉकिंग ट्रॅकचं. हम्म, हम्म, हम्म.
मग हे फक्त शोसाठी केलेलं आहे, दाखवण्यासाठी.
हम्म, शोसाठी आणि निधीपुरता
हां, आता इथं एवढे मोठमोठे लोकांनी येऊन उद्घाटन केलेलं आहे, गावातल्या टोटल शाळा इथं येऊन उद्घाटन करून गेल्या त्या ट्रॅकचं.
इथं.
हां,
हम्म. म्हणजे
कलेक्टर सुद्धा इथं येऊन गेलेत त्या उद्घाटनाला.
या ट्रॅकला
हां, तर ती अवस्था आहे त्या ट्रॅकची.
आम्ही सकाळी साडेसहा वाजता ट्रॅकवरती आलो. आम्हाला वाटलं अपेक्षित की लोक इथं ते वॉकिंग करत असतील, पण असं काय
हां हां, लोक तिकडं मेन रोडला जातात बाहेर. हे व्यवस्थित असतं तर ते इथंच केले असते ना.
इथं ते सकाळच्या सकाळच्या विधी
मेन रोडला मेन रोडला जीव धोक्यात घालून लोक तिकडं जातात. आता वाहनाची रेलचेल असते त्या मेन रोडला, ते सोडून इथलं सोडून आता लोकांना नाईलाज आहे ना.
हम्म. हम्म.
ते बघा की परिस्थिती कशी आहे.
सकाळी लोक तिथं सकाळच्या विधी पार पडण्यासाठी ते जागा वापर करतायत.
हां हां, हो, तसंच आहे.
हम्म. हम्म. आता ही इथल्या रेणापूरची स्वच्छता, स्वच्छताचा काय सध्या इथं किती गाड्या आहेत
हम्म. काय स्वच्छता आहे आता? त्यांची नऊ दहा गाड्या असं त्यांनी दाखवल्यात खरेदी केलेल्या, असं माहितीच्या अधिकारात बी भरपूर फोटो आहेत त्या आपल्या उद्घाटनाच्या गाड्याच्या फोटो आहेत पोस्टला.
उद्घाटनाचे गाड्याचे? हम्म, हम्म.
पण ते जर बघितलं तर काहीच स्वच्छता नाही. वर्षभर आता निवडणुकीच्या तारखा लागल्यापासून घंटागाड्या यायला चालू झाल्यात, कारण त्यांना एक तोंड राहावं की बाबा हां चालू आहे काम.
हम्म. हम्म, हम्म. की स्वच्छता. हम्म. हम्म, हम्म,
नाहीतर ह्याच्या अगोदर वर्षभर घंटागाड्या बंद होत्या. जवळपास शहाऐंशी लाख त्यांनी वर्षाला खर्च करतात.
हम्म. शहाऐंशी लाख रुपये स्वच्छतेवरती.
हां, हां, आता जानेवारी ते जुलै, जाने जानेवारी तेवीस पासून जुलैच्या चोवीस पर्यंत शहाऐंशी लाखाचा खर्च आहे त्यांचा स्वच्छतासाठी.
हम्म. हम्म. ह्या गाड्यांवरती, स्वच्छतेवरती. हां, इकडं काय झाडले का?
हां, पण बघा ना हे किती दुरावस्था आहे.
झाडायला येतात का लोक काय? हम्म.
हे वाटते का थोडं तरी काहीतरी झाडल्यावानी?
हम्म. मला एक गोष्ट क्लिअर करा, तुम्ही कुठल्या पक्षाशी संलग्न आहेत?
नाही सर,
म्हणजे आता जसे की दोन मोठे पक्ष आहेत, काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, ते संलग्न आहेत का म्हणजे असं सामा सर्वसामान्य नागरिक आहेत?
नाही नाही सर, नाही सर, नाही सर. सर्वसामान्यच आहे. प्रशासनाकडून आणि या ज्या राजकारण्याकडून जे त्रास झाला आहे ना त्याच्यातून आपण ही ही केलं आहे.
हम्म हे केलंय.
कारण प्रधानमंत्री आवास योजनेपासून माझी सुरुवात झाली ती दोन हजार अठराला.
हम्म मागून घ्या. हम्म हम्म
ज्यावेळेस प्रधानमंत्री आवास योजनेसाठी मी फॉर्म भरायला गेलो तर मला ती जातीवाद निदर्शनास आला.
हम्म हम्म
कारण त्या जे सत्ताधारीच्या जातीवादी जे त्याच्या जातीच्या लोकाला एक रुपयाही न भरता बेबाकी प्रमाणपत्र देत होते आणि आम्हाला पूर्ण घरपट्टी नळपट्टी भरल्याशिवाय बेबाकी प्रमाणपत्र देत म्हणजे देत नव्हते ते.
हम्म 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 देत देत नव्हते. काय व्हायला पाहिजे रेणापूरचा विकास? आणि आता तुम्ही तर बॅक आम्ही तर डॉक्युमेंटच बघितले, कागदपत्र बघितले, तुम्हीही दाखवताय, स्वच्छता नाही, पाणी नाही, अपेक्षित काय लोकांना?
हम्म हम्म. हेच लोकांच्या काय मूलभूत गरजा असतात, स्वच्छता, पाणी, लाईट, रस्ते, नाल्या, ही एवढंच व्हायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आणि हे ह्यांना सुवर्ण संधी होती चांगली, कारण निधी बी भरपूर आलाय.
हम्म हम्म हम्म
असं नाही की निधी आला नाही. एक अब्ज बारा कोटी पंचावन्न लाख म्हणजे काय साधा निधी नाही ते.
हम्म एवढा निधी येऊन आणखी
एवढ्या निधीमध्ये रेणापूर ही स्मार्ट सिटी झालं असतं.
मग शादीखाना झालाय म्हणे आपल्याकडे, आहे का शादीखाना?
दोन वेळेस उद्घाटन झालंय फक्त.
कारण कालच विद्यमान आमदारांनी सांगितले की आम्ही शादीखान्यासाठी एवढे कोटी रुपये दिले, ते कंपाऊंड वॉलसाठी एवढे कोटी रुपये, कालच्याच भाषणामध्ये, औषधाच्या भाषणामध्ये ते बोलले तसं.
हां,
मग काय झालंय आपल्याकडे शादीखाना?
शादी खाण्याचं दोन वेळेस उद्घाटन झाले आमदार साहेबाच्या हस्ते. नदी घाटाचं उद्घाटन पाहणी झाले, पण ते कुठं गायब झाले काय माहीत नाही, कुणाला सापडना गेले ते.
हम्म घाट बांध म्हणजे घाट बांधलाय का म्हणजे उगाच निधी आला होता?
अहो घाटच नाही, तीन कोटी निधी आलाय म्हण घाटाला.
हम्म हां हो आहेत, बघितले आम्ही.
त्यांच्या पोस्ट आहेत की फेसबुकला पोस्ट आहेत.
हम्म हम्म हम्म
नुसतं ही अनधिकृत बॅनरबाजी करून ह्यांना हेच करायचे, दिशाभूल करायची असते जनतेचे.
हे बॅनरबाजीचा काय विषय? बॅनरबाजी पण झाली होती म्हणे, कशाबद्दल संदर्भात काय?
आता बॅनरबाजीचा विषय असा आहे सर,
हम्म
माजी नगराध्यक्ष जे आहेत त्यांचा वाढदिवस होता.
हम्म हम्म हम्म
त्यांचा वाढदिवस चोवीस दहाला त्यांचा वाढदिवस होता.
हम्म
सतरा दहा ते तेवीस दहा अशी त्यांची रीतसर परवानगी होती बॅनरसाठी.
हम्म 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 हम्म
पण त्यांच्या ज्यावेळेस होर्डिंग बघितल्या ना त्याच्यावर कसलाही क्यू आर नाही.
हम्म हम्म
क्यू आर ह्याच्यासाठी असतोय की जनसामान्य जरी त्या क्यू आरला स्कॅन केलं तर त्याची वैधता आपल्याला लक्षात यावी.
हो ना, हो ना.
पण त्या त्या बॅनरवर कसलाच क्यू आर नाही.
हम्म हम्म
आणि हे बॅनर आचारसंहितेच्या म्हणजे चार अकरा म्हणजे चार नोव्हेंबरपर्यंत एक दोन वाजेपर्यंत ते बॅनर तसेच होते.
हम्म हम्म
मग ह्यांच्यावर कारवाई का करत नाही नगरपंचायत प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल?
तसेच होते. हम्म हम्म हम्म
आणि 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 ती तर अनधिकृतच म्हणजे नंतर तेवीस चोवीस नंतर ते अनधिकृतच झाले ना ते बॅनर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्यांच्यात असं एक बॅनर होतो की अं, पाच कोटी निधी मंजूर झाला, दहा कोटी निधी मंजूर झाला. ही निवडणूक आली का ह्यांची ती अं, ठरलेली स्ट्रॅटर्जी आहे की बाबा लोकसभा नि- विधानसभा हे अशा निवडणूक आल्या का ह्यांनी एकच करतात की चौकात चौका चौकात मंदिरा मंदिराने ह्यांनी पाच कोटी निधी आला, दहा कोटी निधी आला असं बॅनर लावतात.
आकडे. हम्म. नाही, काम दाखवावं लागतं आता, काम केल्यावर दाखवावंच लागतं की. हम्म, हम्म.
आणि ही बॅनर जेव्हा आम्ही नाही नाही आम्ही ज्या वेळेस ह्या बॅनरची विचारणा केली नगरपंचायतला, नगरपंचायतचा अधिकाऱ्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडं, त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही अनधिकृत व्हिडिओ आहेत, ही म्हणजे ही जी बॅनर आहेत अनधिकृत बॅनर आहेत, हां निधीचे अनधिकृत बॅनर आहेत ती, हां त्याची कसलीच परवानगी घेत नाहीत.
आला बी असेल की निधी? हम्म. हम्म. ते अनधिकृत आहेत म्हणजे निधीचे अनधिकृत बॅनर आहेत का? हम्म, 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 हम्म.
जर निधी आला असेल तर मग ह्यांना परवानगी घ्यायला काय अडचण आहे?